छत्रपती संभाजीनगरमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. भावानेच बहिणीसोबत भयंकर असं काहीतरी केलेलं आहे. बहिणीला 200 फूट उंच डोंगरावर बोलवलं आणि काय केलं ते पाहूया. न्यूज मराठी चॅनेल पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अंबड तालुक्यातील शहागड येथील मुलगी घर सोडून निघून गेली होती. घरच्यांकडून जीवाला धोका असल्याची तक्रार मुलीनं शहागड पोलिसांना दिली होती. त्यानंतर घरच्यांनी समजूत काढण्यासाठी मुलीला संभाजीनगरच्या वळदगाव येथे काकाच्या घरी पाठवलं होतं. त्यानंतर काकाचा मुलगा ऋषिकेश हा नम्रताला गोड बोलून खावडा डोंगरावर घेऊन गेला. त्यानंतर त्याने तिला ढकलून दिलं, त्यामध्ये तिचा मृत्यू झाला. नम्रता गणेश शेरकर वय 17 वर्ष असे मृत्यू झालेल्या मुलीचे नाव आहे, तर ऋषिकेश तानाजी शेरकर वय 25 वर्ष असे ढकलून दिलेल्या भावाचे नाव आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. तसेच आसपासचे अनेक लोक घटनास्थळी दाखल झालेले आहेत. दरम्यान पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला असून प्रेम प्रकरणातून ही हत्या झाल्याची माहिती मिळत आहे. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी ऋषिकेश तानाजी शेरकर विरोधात गुन्हा दाखल केला आहे. पोलीस पुढील तपास करत आहेत.